नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग व माझ्यासोबत अ, घाटशेंद्राचे ग्रामपंचायत सदस्य आलेरखा पठाण साहेब, त्यानंतर आमचे करंजखेडचे मित्र. तर अ, मित्रांनो, आज आम्ही या नागापूर सावरगावला या ठिकाणी आलो असता तर हा रस्ता नागद चाळीसगावला जाणारा रस्ता आहे आणि हा रस्ता आपण पाहू शकता की गुडघ्या इतकेले खड्डे या ठिकाणी पडलेले आणि बऱ्याच वर्षापासून या रस्त्याचं काम या ठिकाणी बाकी आहे आणि बरेच आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची चाहूल लागलेली आहे आणि बरेच जिल्हा परिषद सदस्य भावी सदस्य होण्यासाठी अ, लोकांच्या भेटीगाठी या ठिकाणी घेत आहे. पण भेटीगाठी घेत असताना एक शंका मला या ठिकाणी निर्माण होते की तुम्ही राजकारण समाजकारण करत असताना तुम्ही हा जो सावरखेड नागापूर जो हा रस्ता आहे जो नागतला जाणारा, या रस्त्यासाठी कधी तुम्ही पुढाकार घेतलेला आहे का? हा रस्ता कधी होऊन याच्यासाठी पाठलाग केलेला आहे का? तर नुसतं तुम्हाला फक्त जिल्हा परिषद सदस्यच या ठिकाणी व्हायचं आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता की हा चाळीसगावला जाणारा रोड आहे, नागदला जाणारा रोड आहे आणि बरेच गावं या <clears throat> या अ, सावरगाव, त्यानंतर अजून कोणते कोणते गाव इकडं, चिमणापूर फाटा, अजून नागापूर, असे बरेच गावं आहे.
चिमणापूर फाटा, चिमणापूर, नागापूर,
त्या त्यानंतर अ, उंबरखेडा, ब रामपूरवाडी हे बरेच गाव आहे आणि हे गावं कुठेतरी नागापूरला बाजाराला त्या ठिकाणी येतात.
उंबरखेडा, रामपूरवाडी.
तर मित्रांनो, जो हा रोड आहे, ह्या रोडची स्थिती मला वाटतं काही वर्षापासून जशी ना तशीच आहे आणि खास करून हा करंजखेड जे सर्कल आहे या सर्कलमध्ये सर्वात जास्त रस्त्याची अडचणी आहे. मग आपला करंजखेड साखरवेल फाट्याचा असो किंवा हा नागदला जाणारा रस्ता असो, गुडघ्या इतकेले खड्डे या ठिकाणी पडलेले आहे. पुढारी मला वाटतं या करंजखेड सर्कलमध्ये सर्वात जास्त पुढारी आहे आणि ते बी नावाजलेले पुढारी आहे. पण ते नावाजलेले पुढारी फक्त कागदोपत्रीच किंवा हिंडता फिरतानाच त्या ठिकाणी दिसतात. आणि या चिंचोली अ, या करंजखेड सर्कल या लोकांना इतका सोपा या ठिकाणी वाटत आहे की बाहेरचे उमेदवार या अ, च- करंजखेड सर्कलमध्ये उभे राहण्यासाठी प्रयत्न करत आहे. अरे तुम्ही राहण्यासाठी प्रयत्न करत असताना तुम्ही या करंजखेड सर्कलचं फक्त मतदान तुम्हाला लागतं, या लोकांचा विकास या ठिकाणी झालेला आहे का, यांचे रस्त्याचे कामं या ठिकाणी झालेले का, हे तुम्हाला या ठिकाणी दिसून येत नाही. तुम्हाला फक्त त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य त्या ठिकाणी व्हायचं आहे आणि कुठेतरी तुम्हाला वाटतं का आम्ही पैशाच्या जोरावर या करंजखेड सर्कलचा जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी होऊ. अरे तुम्ही सदस्य व्हा, तुम्ही नेते व्हा, पुढारी व्हा, पण या लोकांच्या रस्त्याच्या अडचणी, ज्या समस्या, या समस्यासाठी तुम्ही कधी प्रयत्न केले का? आता मला वाटतं आपल्या अ, आमदारकी निवडणुकीला एक वर्ष या ठिकाणी झालेलं आहे. मग एक वर्ष होत असताना आमदार जो संजनाताई यांनी हा जो नागतला जाणारा चाळीसगावला जाणारा रस्ता आहे, या रस्त्याचा हाल या ठिकाणी डायरेक्ट मोठमोठे ते दगड वरती आलेलं आहे आणि या रस्त्याने लोक वापरत असताना बऱ्याच जणांचा ॲक्सिडेंट या ठिकाणी होत आहे. मग नेमकं आमदारचं काम काय, आमदाराला लोकांना निवडून कशासाठी दिलेलं आहे? तर लोकांचे जे रस्त्याच्या अडचणी, लोकांच्या ज्या समस्या, या समस्या दूर करण्यासाठी लोकांनी तुम्हाला या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. पण तुम्ही कोणत्याही रोडाच्या कुठे पाहणी केली नाही, तात्पुरती डागडुजी नाही. कारण तुम्ही ते साखरवेल करंजखेडचाही रस्ता पहा, मी चार दिवस त्या ठिकाणी त्या रस्त्याचे उपोषणासाठी होतो, पण डागडुजी त्या ठिकाणी झाली नाही, नुसती फसगत.
नुसते तुम्ही त्या ठिकाणी मतदान या ठिकाणी घेतलेलं आहे, पण कुठेतरी आमचा चिंचोली सर्कल असो किंवा करंजगेट सर्कल असो हा विकासापासून वंचित आहे. एक वर्ष झालं पण एक रुपयाचं काम या करंजगेट सर्कलमध्ये नाही गुडघेत केले. लोक नाराजगी व्यक्त करत आहे की नेमकं निवडून दिल्याच्या नंतर आपलं रस्त्याचं काम होईल कवा. आणि आता जिल्हा परिषद सदस्यांना, भावी जिल्हा परिषद सदस्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही नुसते लोकांच्या भेटीगाठी घेताय पण रस्त्याचे कामाचे निवेदन द्या ना. अजून कुठे आचारसंहिता लागली, तुम्ही बांधकाम विभागाला भेटा, कमीत कमी डागडुजी तर या रस्त्यासाठी करण्यासाठी प्रयत्न करा. अरे नका डागडुजी करू, पण त्या रस्त्यावरचे दगड ते वरती आलेले ते दगड झाडून झुडून बाजूला तर करा. अरे मो लोकांच्या मोटरसायकल त्याच्यावरून त्याच्यावरून चालले तर कुठेतरी त्या गाड्या डग मारतात आणि घसरून बरेच जण पडत आहे, लोकांचा जीव जाण्याचा टाइम या ठिकाणी आलेला आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून बांधकाम विभागाला असो किंवा आपल्या कन्नड तालुक्याच्या प्रतिनिधी व या करंजगेट सर्कलमधील जे भावी जिल्हा परिषद सदस्य यांना एक विनंती करतो, जर तुम्हाला खरंच तुमच्या या करंजगेट सर्कलचा विकास करायचा असेल तर या लोकांच्या ज्या अडीअडचणी, त्या रस्त्याच्या अडीअडचणी त्या दूर करण्यासाठी आपण सर्वप्रथम प्रयत्न या ठिकाणी करा. अरे तुम्ही बांधकाम विभागाला निवेदन द्या, तुम्ही तिथे सात आठ कार्यकर्ते घेऊन त्या बांधकाम विभागात जा, लोक तुमच्या या लोकांच्या समस्या त्या ठिकाणी सांगा. लोक जर लोकांचा मॉब तुमच्या सोबत कधी असला तर ते बांधकाम विभाग शंभर टक्के तुमच्या रस्त्याचं काम या ठिकाणी करून देईल. पण तुम्हाला फक्त मतदान घ्यायचं आहे आणि जिल्हा परिषद सदस्य व्हायचं आहे, बाकी तुम्हाला काहीच देणं घेणं नाही. तर येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये जर रस्त्याचे कामं या ठिकाणी नाही झाले तर लोक इतके हुशार या ठिकाणी झालेले आहे, मतदार इतके हुशार झालेले आहे, तुम्ही किती पैसा अडका या ठिकाणी वाटला पण मतदान ज्याला करायचं त्यालाच या ठिकाणी करणार आहे. धन्यवाद. आता मी हा जो या रस्त्याविषयी या ठिकाणी बोललो असता तर बरेच जण या ठिकाणी म्हणतील की जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आल्यामुळे एक चमकण्याचा हा एक प्रकार असेल. पण मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ह्या निवडणुका येत राहील जात राहील, कोणत्याही निवडणुकीचा राजकीय स्टंट नसून पण जी परिस्थिती आहे, कारण आमचे मित्र सावरगाव सावरगावला आम्ही या ठिकाणी आलो असता तर आम्हाला या या रस्त्याने आम्ही कायमस्वरूपी वापरतो, पण आज योगायोगाने मोटरसायकलीवर वापरत असताना गुडघ्या इतकेले खड्डे या ठिकाणी पडलेले, तर हा कोणताही राजकीय स्टंट नसून किंवा चमकण्याचं या ठिकाणी कोणत्याही हेतूने मी कायमस्वरूपी जे बी लोकांच्या अडीअडचणी असतो त्या सोशल मीडियावर मांडत असतो, त्यामुळे मला चमकण्याची गरज नाही. तातेराव भुजंग या नावाला लोक ऑलरेडी त्या ठिकाणी ओळखतात, त्यामुळे कोणत्या कशाची लालच कशाची अपेक्षा या कधीच आम्ही या ठिकाणी केली नाही. पण ज्या लोकांच्या अडचणी त्या मांडणं गरजेच्या आहे आणि या र या रस्त्याच्या खूप मोठ्या प्रमाणात या करंजगेट सर्कलमध्ये रस्त्याची अडचणी, तर या रस्त्याकडं आपल्या कन्नड तालुक्याच्या आमदार संजनाताई जाधव यांनी लक्ष द्यावे एवढीच मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो. धन्यवाद.